Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोलोली शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. कोलोली प्राथमिक शाळेतील व अंगणवाडीतील गरजू व निराधार विद्यार्थ्यांना पन्हाळा प्रेस क्लबच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पन्हाळा तालुक्यातील कोलोली प्राथमिक शाळेतील गरजू व निराधार शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, छत्री तर अंगणवाडीतील वीस विद्यार्थ्यांना पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. सलग सात वर्षे हा उपक्रम पन्हाळा प्रेस क्लबच्या वतीने राबवण्यात येत असून प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना सामाजिक व शैक्षणिक ज्ञान वाढावे यासाठी विविध स्पर्धांचे आयोजनही प्रेस क्लबच्या वतीने करण्यात येत असल्याची माहिती मुख्याध्यापक तुकाराम खांडेकर यांनी दिली. यावेळी पन्हाळा प्रेस क्लबचे अध्यक्ष किरण म्हस्कर, उपाध्यक्ष सूरज चौकले, सचिव युवराज सावंत, पत्रकार झाकीर मुजावर, सुरेश पाटील, छायाचित्रकार अभिजित कुंभार, मुख्याध्यापक तुकाराम खांडेकर, सखाराम अंगठेकर, अनिल अंगठेकर व अन्य शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.